मम्मी, आज का स्पेशल?
दिवाळी स्पेशल मस्त अशी काटेदार पोह्याची चकली. चला तर मग, तर मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतले.
चला.
इथे बघा, मी मी ना एक वाटी पोहे घेतलेत आणि ही पोहे मी मिक्सरला बारीक करून घेतले आणि अर्धी वाटी मी हे डाळ असतं ना आपलं डाळ, ते डाळ घेतले अर्धी वाटी आणि हे पण मी मिक्सरला बारीक करून घेतलंय. आणि मी घेतलेलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ, आणखीन अर्धी वाटी आपल्याला घ्यायचं आहे. एक वाटी पोहेला दीड वाटी तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता मी घेतेच, तुम्हाला मी दाखवतेच पुढे आता. आणि त्यासाठी लागणारे आपल्याला थोडेसे तीळ, थोडेसा ओवा आणि तेल. तेल गरम करून आपल्याला पिठात वतायला लागणार आहे आणि मिरचीचा ठेचा. आता ह्या मिरचीच्या ठेच्यामध्ये मी लसूण, जिरं आणि हळद, मीठ आणि हिरवी मिरची असं टाकून याचं मी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. असं जर तुम्ही ठेचा टाकून चकल्या बनवचाल ना, खूप छान चव लागते. तर चला आता मी तुम्हाला सांगते आपण पीठ कसं मळायचं. आता मी हे जे पोहे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत ना, ते आपण चाळून घ्यायचे आहेत. आणि करून मिक्सरला कसं जास्त असं थोडेसं बारीक वाटल्या जात नाही ना, थोडेसे टेक्स्चर राहतात त्याच्यात. त्याच्यामुळे आपण काय करायचं, मिक्स असं चाळून घ्यायचं जरा. हे बघा, थोडेसे टेक्स्चर राहिले ना, ती मी काढून घेते. आणि हे जे डाळ आहे ना, ते पण आपण थोडंसं चाळून घ्यायचं आहे. बघा, आता ह्याच्यातच चाळून घ्यायचं. हे बघा, थोडेसे टेक्स्चर राहिले ना. आणि हे तांदळाचं पीठ आहे ना, ती काय चाळून घ्यायची गरज नाही, तरी पण मी चाळते. चाळायला कधी पण चांगलं असतं, जेणेकरून त्याच्यामध्ये काय असेल तर ते निघ निघतं ना. हे बघा, आता मी आणखीन अर्धी वाटी घेते तांदळाचं पीठ. हे बघा, आणखीन मी अर्धी वाटी घेते तांदळाचं पीठ. बस एवढासा आपल्याला घ्यायचं आहे पीठ. हे बघा, आता हे सगळं आपलं चाळून झालेलं आहे. आता हे पीठ मी मिक्स करते चांगलं. आहा, मस्त झालं ना.
आता आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं, हे जे पीठ आहे ना एका वाटीनं आपण मापून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ना पाण्यांदा पाण्याचा अंदाज आहे ना तो समजतो. एक पूर्ण वाटी आपलं पीठ आहे, पूर्ण पण नाही भरलं तरी चालेल. बघा असं सपाट भरूया आपण. हे बघा पूर्ण एक वाटी हे पीठ आहे. आणि आता हे जे आहे उरलेलं ते पण बघूया आपण. हे बघा ही अर्धी वाटी भरलंय, म्हणजे आपल्याला पाणी पण एक वाटी आणि अर्धी वाटी असं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे पिठात ओतण्यासाठी. चला आता हे छान मिक्स करून झालंय आपलं. चला आता मी मी पीठ मळते. तर बघा आता आपलं पीठ तयार आहे. आता आपण सगळ्यात अगोदर काय करायचं, आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे त्या पिठात ओतण्यासाठी. आणि तेल छान कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला. आणि तेल आपलं छान गरम झाले, आता आपण पिठावरती घालूया. बघा मस्त सरसरलं ना तेल, सगळीकडे घालून घेतलं मी तेल. गॅस बंद करूया आणि हे छान आपण हलवून घेऊया. बघा असं छान हलवून घ्यायचंय बघा. असं जर करचाल ना तुम्ही, तुमची चकली अगदीच एकदम कुरकुरीत अशी बनेल आणि आतमध्ये तळल्यानंतर तेल सुद्धा राहणार नाही. हे बघा असा मुटका झाला पाहिजे पिठाचा, इतपत आपल्याला तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मी तुम्हाला सांगते मी किती तेल टाकलेलं आहे. हे बघा एक आणि अर्धा चम्मच मी तेल टाकलेलं आहे या चमच्याने. चला आता हे झालंय आपलं. ज्या वाटीनं आपण पीठ मोजलेलं ना त्याच वाटीनं पाणी ठेवायचं आहे. आपलं पीठ दीड वाटी भरलेलं ना, आता मी दीड वाटीच पाणी ठेवते आणि पाणी चांगलं गरम करून घेऊया आपण.
छान पाणी गरम होतंय, पाण्याला छान उकळी आलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे, हे बघा, एक चम्मच आपला लाल मिरची पावडर, तुम्ही कोणतीही घ्या, मी काश्मीरी लाल पावडर घेतली आहे. आणि आता टाकायचा आहे आपल्याला हा मिरचीचा ठेचा, आणि आपण सगळा नाही टाकायचा, लागल असा टाकायचा आहे. तुम्हाला जितकं तुम्ही तिखट खाता ना त्यावरती तुम्ही टाका. हे बघा, मी दोन चम्मच टाकले, एवढा मोठा दोन चम्मच टाकलेला आहे. आपल्याला टाकायचा आहे त्याच्यामध्ये चकली मसाला, तुम्ही कोणताही घ्या, रामबंधूचा घ्या किंवा बेडेकरचा घ्या, दोन्हीही छान असतात मसाले. मोठे दोन चम्मच मी टाकलेला आहे. आता ही छान उकळी काढून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया जिरे, सॉरी त्याच्यामध्ये आता आपण टाकूया तीळ. त्या मसाल्यात पण तीळ असतात, पण आणखीन आपण त्याच्यामध्ये तीळ टाकायचे. जेवढे तीळ दिसतील ना चकलीवरती छान पण लागतात आणि दिसायलाही छान होते आणि खायलाही छान होते. आता आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, या बेतानीच मीठ टाकायचं. वाटलंच तर तुम्ही थोडंसं चाखून बघा आणि नंतर मीठ टाका, जेणेकरून ना आपलं खराट नाही झालं पाहिजे. मी अगदी थोडंसं मीठ घालते बघा, मसाल्यात पण मी घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलं बघा. छान उकळी आलेलं आहे पाण्याला. आता आपण हे जे आपण मसाल्याचं पाणी बनवलंय ना ते आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि गरमच टाकायचं आहे बघा, आणि लागल असं टाकायचं, एकदम टाकू नका तुम्ही. आणि हे छान आपण आता हलवून घेऊया बघा, सगळीकडून छान हलवून घ्यायचा. तर हे बघा, आपल्याला एवढंच पाणी ओतायचं आहे आणि थोडंसं पाणी उरलंय ते पाणी आपण ठेवूया, नंतर लागलं तर आपण टाकू शकतो. आणि हे कमी पडू नये म्हणून आपण एकदाच जरा जास्त पाणी बनवायचं मसाल्याचं. आता हे जे पीठ आहे ना सगळं असं गोळा करायचं. हे बघा, हो हो गरम आहे, गरम आहे, असं छान करायचं. आपल्याला थोडंसं पीठ असं वाळच ठेवायचं आहे बघा, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला पीठ. आता आपण काय करायचं, त्याच्यावरती झाकण मारायचं, अजिबात ह्याची वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही. हे बघा, अजिबात वाफ बाहेर जात नाही. मी एकदम झाकून ठेवलंय प्रॉपर. आता हे पंधरा ते वीस मिनिटं असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते गरम वाफेनं पीठ शिजेल आणि चकल्या बनवायला मग आपल्याला छान येतील. तर वीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण पीठ मळायला घेऊया. आहा, आणि पीठ आपलं चांगलं शिजलेलं आहे, गरम गरम. बघूया आपण आपलं पीठ. हे बघा काय सॉफ्ट पीठ झालंय आणि फुगून पण बघा किती झालंय या, मस्त जास्त झालं. जर आपल्याला वाटतंय ना पा-, थोडासा पाण्याचा हात लावू, मला वाटतंय आणखी थोडंसं त्याच्यात आपल्याला टाकायला लागणार आहे. तर बघा मी हेच उरलेलं बघा पाणी, आपल्याला थोडंसं उरलेलं पाणीच आता मी याच्यामध्ये टाकते. हे बघा आता छान मळून घेते पीठ. आपल्याला असा जसं कसं जरा घट्टच मळायचं आहे, आपल्याला जास्त पातळ नाही मळायचं. जसं आपण चपात्याला मळतो ना तसं अगदी मळायचंय. आणि मला वाटतंय हे जे पाणी आहे ना ते सगळंच लागणार आहे आपल्याला. मी सगळंच टाकून घेते बघा. बघा सगळं पाणी आपल्याला लागलेलं आहे. जेवढं पीठ असेल ना तेवढंच आपण पाणी गरम करायचं, नंतर आपल्याला दुसरं पाणी लावायची गरजच नाही. तर हे बघा पीठ मळून झालंय, पण मी विसरली. हे बघा ओवा टाकायचा होता थोडासा, तर मी विसरली तुम्हाला सांगायचं. तर काय हरकत नाही, आपण सगळं पीठ असं पसरूया आणि ओवा हातावर घेऊया आणि असं छान क्रश करूया बघा. आणि सगळीकडे असा ओवा टाकूया आणि परत पीठ आपण असं मळून घेऊया. काय हरकत नाही, एखादी वस्तू आपण टाकायची विसरलो ना तर आपण वरतून पण ऍड करू शकतो. एखादी वस्तू आपण विसरलो ना तर नंतर आपण ऍड करू शकतो. हे बघा मी नंतर टाकलं आणि छान मळून घेतलंय बघा. तुम्ही ना जेव्हा पीठ मळायला घेचाल ना त्यातच सर्व टाका. हे बघा अशा पद्धतीने आपण छान पीठ मळून घ्यायचं. बघा अजिबात शिरा पडत नाही, काही नाही, एकदम परफेक्ट पीठ मळलंय बघा. अशा पद्धतीने पीठ मळायचं आपण. आता आपलं पीठ मळून झालंय, आता आपण चकल्या पाडायला घेऊया. हे बघा आता आपण ना चकल्या पाडून घेऊया. आता काय करायचं, ही खरखरीत बाजू आहे ना बघा, ही चकलीची खरखरीत बाजू आहे ना ती आपण खाली करायची आणि पिठाचा गोळा घ्यायचा आणि छान असं हे करायचं. हे बघा आपण छान मळलेलंच आहे. आता आपण हा पिठाचा गोळा ह्यात भरून घ्यायचा. जितकं बसतंय ना तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये भरून घ्या. आता छान भरून घेतलं. आता मी छान बंद करते. छान बंद केलं. आता आपण चकल्या पाडूया. आता तुम्ही तुमच्या हिशोबात चकल्या पाडा, तुम्हाला जशा हव्या तशा. हे तोंड आधी बंद करून घेऊया आपण. आणि आता छान चकली अशी आपण पाडून घेऊया. बघा, तुम्हाला हवी तशी पाडा, छोटी मोठी. बघा, मी छान अशा चकल्या पाडून घेते आता. हे बघा, अजिबात तुटत नाही काही नाही, एकदम छान अशा चकल्या मी पाडून घेते. आता मी चकल्या पाडून घेतल्यात. आता तेल गरम झालंय का बघूया आणि आपण चकल्या करत करत पण तळू शकतो. आपण एक आधी थोडंसं टाकून बघूया तेल तापलंय का. आणि तेल आपलं छान तापलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता आपण गॅस कमी करूया, थोडासा कमी करूया. आणि आता आपण एक एक तेलामध्ये चकली सोडूया. आता मी चार टाकले तळायला, तोपर्यंत आपण दुसऱ्या पाडून घ्यायच्या. त्या तळतात तोवर दुसऱ्या पाडून घ्यायच्या. आणि आपल्याला जोपर्यंत अशा बुडबुड्या येतात ना तोपर्यंत एक बाजू छान भाजून घ्यायची, काही करायची नाही, उलटायची. जेव्हा वरच्या बुडबुड्या कमी आले की आपण चकली पलटायची. म्हणजे एका साईडनं आपण एकदाच भाजून घ्यायची.
अशा सुट्ट्या करायच्या. वाटलं तर दोन दोन तीन तीन अशा तळू शकता तुम्ही. तुमच्या कढई छोटी मोठी असेल तर त्याच्यावरती तुम्ही तळून घ्या. हे बघा, पलटून घेते मी अशा. आणि तुम्ही बघू शकता आपल्या पोहेच्या चकल्या किती छान बनतायत. आणि याला काही मेहनत पण नाही जास्त करावं लागत आणि वेळ पण नाही लागत बनवायला. भाजणीच्या चकल्या करायला कसं आधी भाजणी भाजून घ्यायची, परत दळून आणायची, त्याला थोडा टाइम लागतो. पण या पोह्यांच्या चकल्याला वेळ नाही लागत. फक्त मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि तुम्हाला जसं मी सांगितलं तसं पीठ मळून घ्यायचं आणि चकल्या बनवायच्या. आपल्याला लगेच एक तासाभरात बनवून होतं, एक तास पण नाही लागत. मग या दिवाळीला नक्की रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आपल्या चकल्या दोन्ही साईडनी छान तळून झालेत. आता मी काढून घेते आणि असा एक वॉटर पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती काढायच्या. आणि या चकल्यामध्ये अजिबात तेल राहत नाही, एकदम खुसखुशीत आणि तेल तर अजिबात नाही राहत. मी काढून घेते छान. एवढ्या कुरकुरीत बनतात ना आणि खूप छान बनतात. आहा, काय मस्त चकल्या झालेत. चला आता मी दुसऱ्या तळून घेते बॅच. आता हे आता येतात तोपर्यंत आम्ही दुसरा बॅच पाडून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सगळ्या चकल्या बनवून घ्या. म्हणजे बघा आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त झाल्यात आपल्या चकल्या. आहा, आणि एकदम काटेदार झालेत बघा. तुम्ही ना शेव चकल्या केल्या ना अशी काटेदार फिरकीच घ्या, एकदम पारंपरिक चकल्या दिसतात. हा हा, एकदम मस्त चकल्या बनवून झाल्यात. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. चला बाय.